आणि विश्वासा वाचून देवाला संतोषविणे अशक्य आहे. परमेश्वर म्हणतो की तुम्ही विश्वासाने माझ्या जवळ या, म्हणजे मी तुमच्या जवळ येईन.
आमेन.
बायबलमध्ये दिलंय की विश्वास ठेवणाऱ्याने हा विश्वास ठेवला पाहिजे की तो आहे आणि जो त्याला शरण येतो त्याला तो प्रतिफळ देतो.
आमेन.
म्हणा, मला प्रतिफळ मिळणार.
मला प्रतिफळ मिळणार.
मी विश्वास ठेवतो.
मी विश्वास ठेवते.
मला प्रतिफळ मिळणार.
मला प्रतिफळ मिळणार.
माझा देव माझ्यामध्ये आहे.
माझा देव माझ्यामध्ये आहे.
माझा प्रभू माझ्यामध्ये आहे.
माझा प्रभू माझ्यामध्ये आहे.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
Hallelujah.
Hallelujah.
Thank you Jesus.
Thank you, Lord.
विश्वास परखा जाएगा.
आनंद समझो, शैतान तुमको डराएगा. आनंद समझो, विश्वास परखा जाएगा. आनंद समझो, शैतान तुमको डराएगा. आनंद समझो,
होगी परीक्षा,
धीरज बढ़ेगा.
तपने के पश्चात सोना बनेगा.
होगी परीक्षा, धीरज बढ़ेगा. तपने के पश्चात सोना बनेगा. आनंद समझो, आनंद समझो, आनंद समझो, आनंद समझो.
खरोखर प्रभू, विश्वास पारखला जाईल, पण आम्ही आनंद केला पाहिजे.
आमेन. Yes, Lord. Amen.
आज पवित्र आत्मा आम्हाला म्हणत आहे की विश्वास तुमचा पारखला जाईल.
Yes, पिता.
होय, तुमची परीक्षा होईल.
Yes.
होय, तुम्ही संकटात पडाल. होय, तुमच्या जीवनात निराशा असेल, पण आनंद करा.
माझ्या देवा. Yes, amen.
कारण प्रभू म्हणतो की तुम्ही सोन्याहून पिवळे व्हाल, सोन्यासारखे चमकाल.
Yes, amen. Amen.
कारण सोन्याची परीक्षा अग्नी वाचून होत नाही, तशी तुमची ही परीक्षा अग्नीने होत आहे.
होय माझ्या देवा. Amen.
प्रभू, आता जे काही वचन घेऊ प्रभू, आजच्या वचनांद्वारे तू आम्हाला स्पर्श कर.
Yes, माझ्या देवा. स्पर्श कर प्रभू.
आजच्या वचनांद्वारे तू आम्हाला आशीर्वाद दे आणि आमच्या जीवनाद्वारे तू गौरवला जा.
आशीर्वाद दे दे बापा. Yes.
प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करतो, आमेन. Praise the Lord.
Hallelujah.
बोलो येशू मसीह की बायबलमध्ये दिलेलं आहे, मत्तेचं पुस्तक मध्ये आपण काढणार आहोत.
जय.
मत्ते शुभ वर्तमान काढूया आपण वचन एकवीस अध्याय, मत्तय शुभवर्तमान आणि एकवीस अध्याय. मत्तय शुभवर्तमान एकवीस अध्यायमध्ये आपण थोडा वेळ वचन घेऊया आणि प्रार्थना करणार आहोत. मत्तय शुभवर्तमान एकवीस अध्याय आणि बावीस वचनामध्ये, प्रार्थनेत विश्वास धरून जे काही तुम्ही मागाल ते सर्व तुम्हाला मिळेल.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रार्थनेत विश्वास धरून जे काही तुम्ही मागाल ते सर्व तुम्हाला मिळेल.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणा, मिळालेलच आहे.
मिळालेच आहे.
कारण आम्हाला मिळणार आहे. प्रभू काय म्हटलेलं आहे? मिळेल. प्रार्थनेत विश्वास ठेवून तुम्ही जे काही मागाल ते तुम्हाला सर्व काही मागाल ते तुम्हाला मिळेल.
मिळेल.
आणि म्हणून आम्ही प्रार्थना केली पाहिजे.
Amen.
हा विश्वास ठेवला पाहिजे की आम्हाला मिळालेला आहे.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून कधीही असा विश्वास ठेवू नका की जो देव आम्हाला म्हणतो का मी तुझ्या बरोबर आहे, मी तुला सोडणार नाही, मी तुला टाकणार नाही, तो सर्व काळ चोवीस तास आमच्या बरोबर आहे.
Amen. Amen.
कारण देवाचं वचन सांगतं की तो कधी झोपी जात नाही आणि कधी डुलकी घेत नाही. Praise the Lord.
Hallelujah.
जेव्हा संकट असतात, जेव्हा त्रास असतो, जेव्हा निराशा असते, जेव्हा जीवनामध्ये वारं वादळ असतं, तेव्हा आपल्याला काय वाटतं की काय देव मला विसरलाय का? देवाने मला सोडलंय का? का देव झोपलाय का? Praise the Lord. पण नाही, बायबलमध्ये दिलेलं आहे की आमचा विश्वास पाहिजे की देवाने आम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही प्रार्थना करून जे काही मागाल ते तुम्हाला मिळेलच. Praise the Lord.
Hallelujah.
मग आमचे दुखणं असू द्या, ते बरं होणार. आमच्या जीवनात त्रास असू द्या असू द्या ते निघून जातील. बायबलमध्ये दिले, प्रभू येशू ख्रिस्त एका ठिकाणी नावेमध्ये होता आणि मोठं वारं वादळ आलं होतं आणि प्रभू येशू ख्रिस्ताचे शिष्य पण तिथं होते. आणि बायबलमध्ये दिले, आपण मार्क शुभवर्तमानमध्ये काढणार आहोत की प्रभू येशू तिथे असताना त्या नावेमध्ये झोपला होता आणि मोठं वारं वादळ आलं. काय आलं? मग काय झालं? काढूया वचन, मार्क शुभवर्तमान चौथा अध्याय आणि पस्तीस वचन. आणि त्याच दिवशी संध्याकाळी झाली तेव्हा तो त्यांना म्हणाला, आपण पलीकडे जाऊ. कोण म्हणाला? प्रभू येशू. तेव्हा लोक समुदाय सोडून तो मचव्यात होता, तसंच त्याला आपल्याबरोबर घेऊन तसेच त्याला आपल्याबरोबर घेऊन गेले आणि दुसरे मछवेही त्यांच्या बरोबर होते. पण मग वाऱ्याचे मोठं वादळ उठले. लाटा मचव्यात अशा उसळून येत होत्या की आता तो मचवा पाण्याने भरू लागला.
Yes.
मचवा पाण्याने आणि तो वरामावर उशास घेऊन झोपी गेला होता.
भरू लागला.
तेव्हा ते त्याला जागे करून म्हणाले, हे गुरु, आम्ही बुडत आहोत, याची चिंता करीत नाहीस काय? Praise Lord.
Hallelujah.
लक्षपूर्वक ऐका. बायबलमध्ये दिलेले आहे की प्रभू येशू संध्याकाळी एका ठिकाणामध्ये होता आणि त्याला नदीच्या पार जायचं होतं, समुद्राच्या पार जायचं होतं. विचार करा. आणि बायबलमध्ये दिले की प्रभू येशूचे शिष्य त्याच्या बरोबर होते. तो एका मचव्यात बसला होता, पण इतकं वारं वादळ आलं की मचवा पाण्याने भरू लागला. पण येशू पाण्यामध्ये झोपलाय. येशू कुठे होता?
पाण्यामध्ये.
येशू कुठे होता?
नावेमध्ये.
नावेमध्ये होता. वारं वादळ आलं होतं, मचवा पाण्यात भरला होता.
येस. येस.
पण बायबलमध्ये दिलंय का येशू शांत झोपलाय. आणि शिष्य काय म्हणताय का हे प्रभू उठ,
आपण बुडत आहोत.
आपण बुडत आहोत. आपण काय होत आहोत?
बुडत आहोत.
तुला याची चिंता नाही का? बघा, मला ह्या वचनाद्वारे एक गोष्ट प्रभू शिकवत होता का येशू आम्हाला कधी सोडत नाही, येशू आम्हाला कधी टाकत नाही, येशू आमच्यापासून कधी दूर जात नाही. पण वारं वादळ जर आलं तर आमचा विश्वास डगमगला नाही पाहिजे. आमची नाव भरायला लागली, आम्ही बुडायला जरी लागलो तरी आमचा विश्वास कमजोर झाला नाही पाहिजे. बघा, आमच्या जीवनातले त्रास, आमची निराशा, आमचे संकट, आमचे आजार हे त्या वारा वादळासारखे असतील. कदाचित आम्हाला असं वाटेल त्याच्यामध्ये की आम्ही याच्यामध्ये नष्ट तर नाही होणार का, याच्यातच आम्ही मरून तर नाही जाणार का, हे सगळ्या गोष्टीमध्येच आम्ही अशाच तर आम्ही जगणार नाही. पण देवाचं वचन सांगतं की प्रभू येशू काय म्हटला, ते येशूला उठवायला लागले, प्रभू येशू उठ, आपण बुडत आहोत याची तुला चिंता नाही का? म्हणजे किती मोठी परिस्थिती त्यांच्यावर ओढवली होती, बुडण्याच्या लागास आले होते. नाव कदाचित पूर्ण भरली असेल, थोडंच कसर बाकी असेल ती बुडायची. कारण काय म्हटले ते शिष्य, आपण बुडत आहोत याची तुला चिंता नाही का? उठ, तू का झोपलायस? कदाचित आमच्या जीवनात संकट असताना प्रभू येशू आपल्या बरोबर आहे अशी संकट असतील, कदाचित त्या संकटामध्ये आम्हाला असं वाटत असेल.
की आम्ही नष्ट होत आहोत, आम्ही बुडत आहोत, ही संकट आम्हाला बुडवून टाकत आहेत, आम्हाला पूर्ण निराशात नेत आहेत, आम्हाला त्रासात घेऊन जात आहेत. पण एक लक्षात ठेवा, येशू त्या ठिकाणी आहे, कारण त्याने वचन दिलंय, मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुम्हाला टाकणार नाही. प्रभू म्हटला, तुम्ही जे काही प्रार्थनेत मागाल ते तुम्हाला सर्व मिळेलच,
Amen.
ते मिळेलच.
Amen.
म्हणून कधीही विश्वास ठेवा का जर मी प्रार्थनेमध्ये काही मागितलेलं आहे, जरी उशीर होत आहे पण ते मला मिळणार आहे.
Amen.
जरी संकट आहेत, जरी माझी नाव बुडत आहे, पण मला मिळणार आहे.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
कारण येशू माझ्या जवळच आहे.
Amen.
Bible सांगतं, येशूला विचारतात, तुला चिंता नाही का, आम्ही बुडत आहोत. बायबलमध्ये पुढं काय दिलेलं आहे काढूया आपण वचन. आणि मग त्याने त्याला म्हटले, तुम्ही असे का घाबरला? आणि पुढे वचन एको एकोणचाळीस वचन, तेव्हा त्याने जागे होऊन वाऱ्याला धमकावले आणि समुद्राला म्हटले, उगे राहा, शांत हो. आणि वारा पडला आणि फार निवांत झालं. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
बघा, ह्या वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय का येशू जागे होऊन वाऱ्याला त्यांनी धमकावलं. काय केलं वाऱ्याला त्यांनी?
धमकावलं.
धमकावलं आणि म्हटले, उगा राहा, शांत हो. आणि वारा पडला आणि फार निवांत झाले. बघा, असं वारं वादळ होतं की नाव पाण्यामध्ये बुडत होती, नाव पाण्यामध्ये आणि त्यांच्या मनामध्ये एवढी पण भीती निर्माण झाली असेल की आता आपण बुडालो, आता आपण नाश झालो, आता सर्व काही संपलं.
बुडत होती. संपलं.
किती मोठं संकट होतं त्यांच्यामध्ये येशू बरोबर असताना.
असताना.
आज मला या वचनातून एक गोष्ट मला शिकवायचं आहे आणि मलाही शिकायचं आहे का कितीही मोठं संकट असू द्या, पण विश्वास ठेवा की तो संकटातून बाहेर काढणारा देव आमच्यामध्ये आहे.
आमेन.
आमच्या प्रार्थनेचं उत्तर देणारा देव आमच्यामध्ये आहे.
Amen.
Bible सांगतं की त्याने त्या वाऱ्याला धमकावलं. होय, तो प्रभू आमच्या जीवनातल्या परिस्थितीला धमकावेल, आमच्या त्रासांना धमकावेल.
Yes, amen. Hallelujah. Yes, amen.
पण येशूची काय इच्छा आहे? आम्ही धमकावं. कोणी धमकावलं पाहिजे?
Amen.
आम्ही धमकावलं पाहिजे. कारण प्रभू काय म्हटला बघा, चाळीस वचन, आणि त्याने त्यांना म्हटले, तुम्ही असे का घाबरला, अजून तुम्हाला विश्वास नाही काय?
म्हणजे विश्वास. अजून तुम्हाला विश्वास नाही काय? तुम्ही का घाबरलात? संकट त्रास तुम्हाला घाबरण्यासाठी येतील, आजार दुखणी तुम्हाला घाबरण्यासाठी येतील. म्हणतील तुम्हाला आता तुम्ही बुडणार आहात, आता तुम्ही नष्ट होणार आहात. जीवनातली परिस्थिती तुम्हाला बुडवण्यासाठीच येईल का तुम्ही पूर्ण त्रासात बुडून जावा, दुःखात बुडून जावा, निराशामध्ये बुडवून जावा, संकट यावा, नष्ट व्हावा, ही सैतानाची इच्छा आहे. पण बायबल सांगतं, येशू काय म्हटला, तुम्ही असे का घाबरला? अजून तुम्हाला विश्वास नाही का? का मी तुमच्या बरोबर आहे, मी तुमच्या जीवनात आहे, मी तुम्हाला याच्यातून बाहेर काढेल, मी तुमची परिस्थिती बदलेल, मी तुमचं दुःख आनंदात बदलेल. अजून तुम्हाला विश्वास नाही का? येशू आहे ना त्या वाऱ्याला धमकवायला, येशू आहे ना त्या वाऱ्याला शांत करायला.
Yes.
बायबलमध्ये दिले की वारा आणि वादळ त्याची वाणी ऐकतात. Praise Lord. आणि तो आता आमच्यामध्ये आहे.
Hallelujah. Amen.
Praise Lord. पुढे काय दिलेलं आहे? तेव्हा ते फार भ्याले आणि एकमेकांना म्हणाले, हा आहे तरी कोण की वारा आणि समुद्र देखील याचं ऐकतात. Praise Lord.
Amen. Hallelujah.
हा आहे तरी.
Cool.
एका वचनामध्ये प्रभू पाण्यावरून चालत आला होता शिष्यांकडे आणि पाण्यावरून चालत येऊन ते वारं वादळ धमकावलं होतं. आणि प्रभू येशू त्यांना म्हटला, पेत्र पण म्हटला, प्रभू जर तूच असेल तर मला पण सांग त्या पाण्यावर चालत यायला, म्हणजे मी ओळखल का तू तोच आहे. येशू म्हटला चल ये. आणि येशू पाण्या त्या पेत्र पाण्यावर चालत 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 प्रभू येशूकडे आला. पण जेव्हा त्या पेत्राने येशूकडे बघायचं सोडलं आणि वारा वादळाकडे पाहिलं, तो पेत्र बुडू लागला. जोपर्यंत येशूकडे पाहाल तुम्ही बुडणारच नाही.
Yes, amen.
Amen.
Amen. Amen.
पण वारा वादळाकडे पाहू नका, परिस्थितीकडे पाहू नका, निराशाकडे पाहू नका, त्रासाकडे पाहू नका. प्रभू येशूकडे पाहाल, पाण्यावर पण चालाल.
Amen.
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 Praise Lord.
Hallelujah.
म्हणजे येशू पाण्यावर चालला, पेत्र पण पाण्यावर चालला. म्हणजे येशूने जे काही केलं ते पेत्राने पण केलं.
पेत्राने पण केलं.
म्हणून प्रभू येशू जे काही करल ते आपण पण करू शकतो.
Amen.
Amen.
मी अनुभव घेतलाय वारा वादळाला धमकवायचं,
Yes, yes.
Hallelujah.
<laughs>
मी अनुभव घेतलाय. एकदा आम्ही, मी परत सांगते, शुक्रवार बाजार होता आणि मुसळधार पाऊस.
शुक्रवार बाजार.
मी आणि माझा मुलगा दोघं पण होते.
इतका मुसळधार पाऊस का तो पाऊस थांबायला नाव घेत नव्हता आणि एक दीड तास तरी थांबणार नव्हता, फुल मुसळधार. आणि मग त्यानंतर मला ते वचन आठवलं, येशूने वारा वादळाला धमकावलं आणि त्या क्षणी मी म्हटलं येशूच्या नावात थांब. आणि तुम्हाला खरं सांगते, थांबला त्या क्षणी.
Amen, amen, amen.
विश्वास येणार नाही. शुभम होता माझ्या बरोबर, मी एकटी नव्हती ना, तर मला कोणाच कोणी विश्वास केला नाही. आणि त्याने बघितलं माझ्याकडे, म्हटलं मम्मी खरंच थांबला? असं पूर्ण हा बटन दाबावा, फॅनचा बटन दाबल्यानंतर जसं फॅन
Button दाबतात.
फॅन बंद होतो.
बंद होतो तसा तो पाऊस बंद झाला.
लाईट बंद. Yes, yes, yes.
मी तो अनुभव घेतलाय, म्हणून मला तुम्हाला सांगायचंय. एक सेवक होते, त्यांचं नाव मला आठवत नाही. ते लहान असताना त्यांनी त्यांची साक्ष सांगितली. त्यांना पॅरालिसचा अटॅक आला होता लहान असताना, तेव्हा तेवढे विश्वासात नव्हते आणि सेवक पण नव्हते आणि त्यांचा तोंड पूर्ण वाकडा झाला होता. मग त्यांना एक ठिकाणी प्रार्थनेमध्ये घेऊन गेले. मोठा देवाचा सेवक होता, त्यांनी त्यांच्यासाठी प्रार्थना केली, पण काहीच झालं नाही. ते घरी आले, पण त्यांनी फक्त ऐकलं होतं, तुम्ही प्रार्थनेत जे काही मागितलं आहे तुम्हाला मिळालं आहे असा विश्वास ठेवा. आणि त्यांनी विश्वास ठेवला. वाकडा तोंड झालेला, प्रभू धन्यवाद मला तू आरोग्य दिलं, प्रभू धन्यवाद तुम्हाला आरोग्य दिलं, प्रभू धन्यवाद तुम्हाला आरोग्य दिलं.
Amen. Amen.
काहीच त्यांच्यामध्ये बरं होण्याचं लक्षण दिसत नव्हतं, पण त्यांनी धन्यवाद द्यायचा सोडला नाही. आणि एक दिवस ते पूर्ण नॉर्मल झाले.
Hallelujah. Amen, amen.
Amen. Hallelujah.
Praise the Lord. ते
Hallelujah.
Hallelujah.
म्हणतात मी एक दिवस पूर्ण नॉर्मल झालं, माझा आजार कधी बरा झाला हेही मला कळालं नाही आणि मी आता देवाची सेवा करत आहे.
Amen.
आज एकच गोष्ट आपण शिकायचं आहे, प्रार्थनेत जे काही मागितलं आहे ते मिळालं आहे असं विश्वास ठेवा.
ते मिळालंच. आहे.
Amen.
Amen, amen.
आज आपण प्रभूमध्ये इथे बसत आहोत, प्रार्थना करत आहोत, भक्ती करत आहोत, देवाकडे मोठ्या काही गोष्टी मागत आहोत, पण वारं वादळ असेल,
Yes.
परिस्थिती आपल्या मनाच्या विरोधात असेल,
Yes, yes.
कदाचित वाटत असेल का काही खरं नाही, सगळं संपलंय, पण प्रभू येशू काय म्हणतोय, अजूनही तुम्हाला विश्वास नाही का?
काही खरं नाही.
मी तुमच्या बरोबर आहे ना.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
येशू झोपी जाणार नाही कधी, कारण तो कधी झोपी जात नाही, कधी डुलकी घेत नाही,
Amen.
Yes, amen.
पण तो विश्वास मात्र पारखतो.
Amen. Amen.
Hallelujah.
म्हणून उभ्या राहिला राहिला प्रभू म्हटला, विश्वास परखा जाएगा, आनंद समझो, शैतान तुमको डराएगा, आनंद समझो.
डरा. आ.
होय, आपण जोपर्यंत जगात आहोत युद्ध आहे.
आमेन.
कारण बायबल सांगतं की विश्वासासंबंधीचं युद्ध कर आणि सार्वकालिक जीवन घट्ट धरून ठेव.
ठेव. आमेन.
जितका तुम्ही जास्त युद्धामध्ये असाल,
तितकं संकट जास्त.
जितकं संकट जास्त असतील तितकं मेडल पण तुम्हाला जास्त मिळतील.
आमेन.
जेवढं बघा तुम्ही आर्मीमध्ये असणारे लोकांना काय असतं त्यांना?
Star, star.
युद्धामध्ये लढल्याशिवाय का त्यांना स्टार का मिळालेत?
नाही.
सहज मिळालेत का?
पुरस्कार.
त्यांनी युद्धामध्ये लढलेले असतात. प्रभू म्हणतो की मी तुम्हाला गौरवाचा मुकुट घालेन.
आमेन.
Praise the Lord.
Hallelujah.
मी तुम्हाला सन्मानाचा मुकुट घालेन. म्हणून आज लक्षात ठेवायचं आहे की भलेही आमच्या जीवनात त्रास असतील, संकट असतील, विश्वास ठेवा की तो प्रभू आमच्या बरोबर आहे. वारं वादळाला शांत करायला तो समर्थ आहे. आमची परिस्थिती बदलायला तो समर्थ आहे.
आमेन.
पण एक लक्षात ठेवा, अग्नीतून जरी चाललो असेल, प्रभू म्हणतो मी तुझ्या बरोबर आहे.
Yes, yes.
अग्नी तुला पोळणार नाही.
आमेन.
जलाशयातून जाशील पण जलाशय तुला बुडवणार नाही, कारण ह्या परिस्थितीतून बाहेर काढणारा तुझा देव तुझ्या बरोबर आहे.
आमेन.
Praise the Lord.
Hallelujah.
सोना अग्नीतून गेल्याशिवाय चमकत नाही. म्हणा, मला चमकायचंय.
मला चमकायचं आहे.
बोला, मला चमकायचंय.
मला चमकायचं आहे.
मी अग्नीला घाबरणार नाही.
मी अग्नीला घाबरणार मी वारा वादळाला घाबरणार नाही.
मी वारा वादळाला घाबरणार नाही, कारण मला विश्वास आहे.
माझा विश्वास आहे.
मी जे काही मागितलंय ते मला मिळालेलं आहे.
जे काही मागितलं आहे ते मला मिळालेलंच आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
डोळे बंद करूया, प्रार्थना करू आपण. धन्यवाद देऊया वचनासाठी प्रभूला, कारण तो प्रभू झोपला नाही पण आमच्यामध्ये आहे, जागा आहे.
आमेन.
हो, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू.
Thank you, Lord. धन्यवाद.
Thank you Jesus. जाग जरा दुल्हन, दूल्हा यीशु आ रहा है. जाग जरा दुल्हन, दूल्हा यीशु आ रहा है. पाप की नींद में ना खोना, पाप की नींद में ना सोना, दुनिया के भीड़ में न खोना. जाग जरा दुल्हन, दूल्हा यीशु आ रहा है. जाग जरा दुल्हन, दूल्हा यीशु आ रहा है. हो पाप की नींद में ना सोना, पाप की नींद में ना सोना, दुनिया के भीड़ में न खोना. जाग जरा दुल्हन, दूल्हा यीशु आ रहा है, जाग जरा दुल्हन, दूल्हा यीशु आ रहा है.
Yes, प्रभू.
तो गौरवाचा मुकुट देणारा, तो सन्मानाचा मुकुट देणारा, जो जीवनाचा मुकुट देणारा, ज्याने आमच्यासाठी हे मुकुट मिळावं म्हणून काट्याचा मुकुट घातला, त्याच्या दरिद्री जीवनाद्वारे आम्ही धनवान झालो.
Yes, Lord. हो माझ्या देवा.
Amen.
Amen.
तो प्रभू आमच्याकडे येत आहे,
Amen.
Yes, yes, yes.
Amen. धन्यवाद येशू.
तो येशू आमच्याकडे येत आहे.
Yes,
देवा, आज तुझ्या लेकरांचे जीवनातले हरेक वारं वादळ शांत केलं जाऊ दे,
yes, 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 देव बाप्पा. शांत केलं जाऊ दे.
Amen.
आजार बरे केले जाऊ दे,
येशूच्या नावात.
आजार बरे
Amen.
परिस्थिती बदलली जाऊ दे,
परिस्थिती बदलली जाऊ दे.
Amen.
निराशा निघून जाऊ दे, हरेक प्रार्थनेचं उत्तर मिळू
Amen.
Yes, Amen.
दे प्रभू, आणि तुझं गौरव होऊ दे.
Yes.
Amen.
आज देवबापा जे आजारात आहेत येशूच्या नावात बरे केले जाऊ दे.
Yes. Yes, Lord.
Amen.
Amen.
जे कर्जामध्ये आहेत येशूच्या नावात हर एक आर्थिक प्रॉब्लेम निघून जाऊ दे.
Yes, प्रभू.
Amen.
निघून जाऊ दे प्रभू.
जे व्यसनात आहेत
मोकळे केले जाऊ दे.
Yes, Lord.
येशूच्या नावामध्ये व्यसन निघून जाऊ दे.
Yes. निघून जाऊ दे प्रभू.
Amen.
ज्यांची लेकरं देवापासून दूर आहेत ते देवाच्या भयामध्ये येऊ दे, देवाच्या मार्गात येऊ दे.
होय माझ्या. Amen. Amen. Yes, Lord.
देवा, आम्ही विश्वास ठेवतो.
Thank you, Jesus.
आता वचनात आम्ही पाहिलं की जे काही तुम्ही प्रार्थना करून तुम्ही मागाल ते तुम्हाला मिळेलच, आणि आम्ही विश्वासाने स्वीकारतो.
होय देवा. Yes. Amen. Amen. विश्वास ठेवतो प्रभू. स्वीकार.
देवा, येणाऱ्या दिवसांमध्ये तुझ्या राज्यासाठी आमचा उपयोग करून घे.
Yes. होय माझ्या.
Yes.
तुझं राज्य प्रभू आमच्यामध्ये वाढू दे आणि
आमेन.
Yes, Papa.
तुझं राज्य आमच्यामध्ये गौरवला जाऊ दे.
Amen.
हो माझ्या प्रभू.
Amen.
प्रभू येशूच्याच नावात प्रार्थना करतो, आमेन.
आमेन.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.